शेतकरी मित्रांनो नमस्कार. Bakal Agro Pattern यूट्यूब चॅनलमध्ये मी ज्ञानेश्वर बकाल पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांचं अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामध्ये जास्त पातेधारणा आणि फुलधारणा होण्यासाठी पात्यांची गळ कमी होऊन त्याचं बोंडात रूपांतर होऊन बोंडाचं चांगलं पोषण आणि बोंड वजनदार होण्यासाठी एकंदरीतच वाढीव उत्पादन घेण्यासाठी शेतकरी कपाशी पिकामध्ये टाबोली किंवा चमत्कारचा जास्तीत जास्त तिथं वापर करत असतात. शेतकरी मित्रांनो, आता टाबोली किंवा चमत्कार दोन्हीपैकी कोणतं PGR best आहे, म्हणजे बाजारामध्ये या दोन PGRची किंमत, त्याचबरोबर शेतकऱ्यांना त्याचा मिळणारा रिझल्ट, या दोन गोष्टीची तुलना करता कोणतं PGR हे चांगलं आहे? तर शेतकरी मित्रांनो, सविस्तर आणि थोडक्यात माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्ही पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑन करा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण टाबोली या PGR विषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. सुमिटोमो कंपनीचं हे प्रोडक्ट आहे शेतकरी मित्रांनो, आणि याच्यामध्ये पॅक्लोबुट्रॅझोल नावाचा टेक्निकल घटक मिळतो. आता पॅक्लोबुट्रॅझोल काय काम करतो, तर पिकाची अनावश्यक वाढ म्हणजे अनैसर्गिक वाढ थांबवण्याचं तिथं काम करतं. त्याच्यामुळे फळफांद्यांचा विकास चांगला होतो. फळफांद्यांचा विकास चांगला झाल्यामुळे शेतकरी मित्रांनो जास्तीत जास्त पातेधारणा आणि फुलधारणा झाल्याचं तिथं आपल्याला पाहायला मिळतं. फुलांची गळ हे होऊ देत नाही, म्हणजे जे काही पाते आहे तर पात्याचं बोंडात चांगल्या पद्धतीनं रूपांतर करण्याचं काम ही पॅक्लोबुट्रॅझोल नावाचं जे काही टेक्निकल घटक आहे तर तो करत असतो. त्याच्यामुळे एकंदरीतच पातेगळ कमी होते, जास्तीत जास्त बोंड लागतात, बोंडांची साईज चांगली बनते आणि वजन वाढण्यासाठी चांगली मदत होते. शेतकरी मित्रांनो, जे टाबोली आहे तर टाबोलीचं फवारणीसाठीचं जे काही प्रमाण आहे तर ते खूपच कमी आहे. म्हणजे 20 लिटरचा जर तुमचा पंप असेल तर साधारणतः तुम्हाला 5 मिली त्याचा वापर करायचा असतो फवारणीमध्ये, किंवा 15 लिटरचा पंप असेल तर तुम्ही त्याचं जे प्रमाण आहे तर ते 4 मिली तिथं घ्यायचं आहे. हे झालं शेतकरी मित्रांनो तुमचं सुमिटोमो कंपनीचं टाबोली या PGR विषयी थोडक्यात माहिती. त्यानंतर पातेधारणावाढीसाठी आणि पात्यांची गळ कमी करण्यासाठी शेतकऱ्यांचं सगळ्यात लोकप्रिय प्रोडक्ट म्हणजे घरडा केमिकलचं चमत्कार. आता चमत्कारमध्ये शेतकरी मित्रांनो मेपिकॉट क्लोराईड नावाचा टेक्निकल घटक आहे. आता मेपिकॉट क्लोराईड म्हणजे चमत्कार काय काम करतं, तर जे काम टाबोली करतं सेम तेच काम चमत्कार करतं. म्हणजे झाडाची अनावश्यक वाढ थांबवणे, फळफांद्यांचा विकास चांगला करणे, जास्तीत जास्त पातेधारणा, फुलधारणा, पात्यांची गळ कमी करणे, त्याचं बोंडात चांगल्या पद्धतीनं रूपांतर करणे. म्हणजे जवळपास टाबोली आणि चमत्कार हे जे काही दोन प्रोडक्ट आहे तर यांचं जे कार्य आहे शेतकरी मित्रांनो ते जवळपास एकसारखं आहे. आता चमत्कारचं फवारणीसाठीचं जे काही प्रमाण आहे तर ते प्रमाण 20 लिटरच्या पंपासाठी तुम्ही 25 मिली तिथं घ्यायचं आहे.
किंवा 15 लिटरचा पंप असेल तर 20 मिली तुम्ही त्याचा फवारणीच्या माध्यमातून वापर करू शकता. आता या दोन्ही प्रोडक्टची आपल्याला कोणत्या वेळेस पिकावरती फवारणी करायची असते शेतकरी मित्रांनो, तर ज्यावेळेस आपलं पीक हे पाते अवस्थेमध्ये आहे किंवा 50-50% पिकाची अवस्था आहे, म्हणजे 50% बोंड अवस्था, 50% पाते अवस्था, अशा वेळेस तुम्ही त्याचा वापर करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, पिकाची जर अनावश्यक वाढ जास्त होत असेल, म्हणजे तुम्ही नत्राचा वापर तिथं जास्त केला असेल आणि पीक वाढीवर जास्त धावलं असेल, तर अशा वेळेस तुम्ही या दोनपैकी कोणत्याही PGRचा तिथं फवारणीमध्ये वापर करू शकता. आता प्रश्न राहिला या दोन्हीपैकी शेतकऱ्यांना परवडणारं PGR कोणतं, तर शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये या दोन्ही PGRची जी किंमत आपण बघितली तर टाबोली साधारणतः 1 एकरच्या फवारणीसाठी तुम्हाला 350 ते 400 रुपये तिथं लागतात, म्हणजे 390 ते 450 विभाग वाईज आणि दुकानावाईज प्राईज या थोड्या वेगवेगळ्या तिथं पाहायला मिळते. त्या तुलनेमध्ये घरडा केमिकलचं जर तुम्ही चमत्कार घेतलं तर 1 एकरसाठी साधारणतः शेतकरी मित्रांनो तुम्हाला 230 ते 270 रुपयामध्ये ते मिळतं. म्हणजे दोन्ही प्रोडक्टमध्ये जो किमतीचा फरक आहे तर तो साधारणतः 200 रुपयाचा त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि काम दोन्ही प्रोडक्ट सारखंच करणार आहे. त्याच्यामुळे खर्चाच्या हिशेबानं जर आपण बघितलं तर शेतकरी मित्रांनो, घरडा केमिकलचं चमत्कार हे शेतकऱ्यांसाठी परवडणारं आणि अफोर्डेबल असं प्रोडक्ट आहे आणि त्याचे रिझल्ट पण छान आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा.